हिरानंदानी इस्टेट परिसरातील निसर्गमय कावेसर तलावाच्या कॉन्क्रीट कारणासह सुशोभीकरणाला रहिवाशांचा वाढता विरोध असून मुसळधार पावसात रहिवाशांनी पुन्हा एकदा एल्गार केलाय. यापूर्वी जागतिक पर्यावरण दिनी केलेल्या निदर्शनानंतर आज कावेसर तलाव वाचवा घोषणा देत मोठ्या संख्येने रहिवाशांनी एकत्र येत जनजागृती करण्यात आली आहे. त्यात शाळेतील विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांनाही उत्स्फूर्त सहभाग घेतला. महापालिकेने सुशोभीकरणाचा निर्णय रद्द करेपर्यंत ही कॉन्क्रिटीकरणाविरोधातील ही लढाई सुरूच राहील असा इशाराही मोर्चातून देण्यात आलाय. ठाणे महापालिकेने स्थानिक रहिवाशांना विश्वासात न घेता कावेसर तलावाच्या सुशोभीकरणाचा निर्णय रहिवाशांवर लादलाय. त्याविरोधात स्थानिक रहिवासी संघटित होत आहे.
सिनियर सिटीजनच्या तर्फे मी बोलते की आम्हाला जरुरी नाही आहे सिमेंटायझेशनचं. मातीवर पावलं फिरवणं आम्हाला आवडेल आणि ह्या वयात आम्हाला शांत जागेची जरूर आहे, जी इथे आम्ही उप उपभोगतो त्याला धक्का लागू नये असं मला वाटतं. तर जंगलाचं जोपासन करतो तसंच तलावांचं पण आपण केलं पाहिजे आणि ही जागा राखीव ठेवली पाहिजे मुलांसाठी तसंच सिनियर सिटीजनसाठी पण.
सुंदर गोष्टी जी देवानी निर्माण केली आहेत, जसं हिमालय पर्वत असो किंवा व्हॅली ऑफ फ्लावर्स असो, ते का आपण जास्त सुंदर करू शकतो का? अजिबात नाही. जे जे बॅलन्स आहे इकडे छोट्या छोट्या प्राण्यांचे, किडे, झाडं, आणि जी झाडं पण आहे ती नेचर म्हणजे नैसर्गाची झाडं आहेत, त्यांना आपण बदलू शकत नाही. आपली मुलं, आपल्या मुलांना तिकडे जाऊन हे काय, हे फूल कुठलं आहे, हा किडा कुठला आहे, हे पक्षी कुठले आहेत, हे मासे कुठले आहेत, हे बघायला इथे एकही जागा राहिलेली नाही आहे. आपल्या मनाच्या शांतीसाठी जर कुठे शांतपणे जाऊन बसायचं झालं तर मनाच्या शांतीसाठी.
महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे सौंदर्यीकरण च्या नावाखाली हे कॉन्क्रिटीकरण चालू आहे, पण मुळात सौंदर्यीकरण कशाचं करतात? जी जागा खराब असते, वाईट असते, घाणेरडी असते, जिथे डेब्री पडलेली असते, त्याचं सौंदर्यीकरण करता येते. जे निसर्गाने इतकं सुंदर ऑलरेडी बनवलंय त्याचं अजून सौंदर्यीकरण करण्या माणसाने म्हणणं म्हणजे हा माणसाचा अहंकार म्हणायला पाहिजे. हा मुद्दा पहिला. दुसरा मुद्दा आहे प्राथमिकता, की ठाण्यातल्या ठाण्यासारख्या शहरामध्ये इतक्या महत्त्वाच्या मोठ्या समस्या असताना सौंदर्यीकरणावर हा सौंदर्यीकरणाच्या नावाने कॉन्क्रिटायझेशनवर हा जो खर्च केला जातो तो अतिशय चांगल्या कामासाठी वापरता येऊ शकतो. नाले तुंबलेत, कचरा आहे, आरोग्याच्या समस्या आहेत, असे वेगवेगळे मुद्दे असताना हे फक्त कारण मला आता राजकीय कुठला पॉईंट नाही मांडायचा आहे, पण हे तलाव वाचवण्याचा हा नागरिक यासाठी जमलेले आहेत आणि तो तलाव वाचवायचा आहे आम्हाला.